सर्वांना विजयादशमी दसऱ्याच्या हार्दिक शुभेच्छा. मित्रांनो, उद्या म्हणजे 3 ऑक्टोबरला संध्याकाळच्या 7:30 वाजता जे काही अंबडपासून जालन्याकडे अवघ्या 5 किलोमीटर अंतरावरती असलेलं अंबडपासून हे जे काही लालवाडी गाव आहे तिथे ओला दुष्काळ जाहीर करा किंवा कर्जमाफी संदर्भात अनेक मुद्दे घेऊन जी काही बच्चू भाऊ कडूंची सभा होणार आहे त्या सभेला मी सुद्धा जात आहे. तिथे व्यासपीठ मिळते आणि तिथून आपल्याला शेतकऱ्यांना मार्गदर्शन देखील करणार आहोत. आणि आपण कोण कुठून येणार आहात ह्या सगळ्या गाड्या ज्या आहेत त्या अंबडमध्ये आपली भेट होणार आहे. घनसावंगीला 3 ऑक्टोबरला दुपारी 2 वाजता मी आपलं जुनं जे काही बसस्टँड आहे तिथे थांबणार आहे अर्धा एक तास. तिथून आपण 4-5 वाजता अंबडला जाणार आहोत आणि तिथे आपल्या परत 5 वाजेपर्यंत जे काही बाहेरून बीड मार्गे, काही लातूर मार्गे, काही हिंगोली मार्गे गाड्या येणार आहेत त्यांच्या भेटी देखील घेण्यात येणार आहोत. तुम्ही या, सर्वांनी घेऊन या आणि आल्याच्या नंतर.